आज हे रानातून आहे ना कोकम आणलेले आहेत, तर छान आहेत. तर म्हटलं आज solkadi बनवण्याचा बेत करूया. तर त्यासाठी आज आमच्याकडे आहे सोलकडीचा बेत आहे. तर त्या सोलकडीसाठी आहेत ना माझे मिस्टर नारळ फोडतायत. तर आता तो नारळ फोडून झालेला आहे, तर आता त्याचे बारीक बारीक तुकडे करतायत. हे बघा, बारीक बारीक तुकडे झाले ना की ते मी नंतर ना मिक्सरला लावून घेणार आहे.
तर नारळाच्या काय बनवणार आहेस तू? नारळाचं दूध म्हणजे ते पेस्ट हे करणार का त्याचं
दोन मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
मिक्सरला लावून? ओके. आणि त्याच्यामध्ये काय टाकणार आहेस? ताजे
त्याच्यामध्ये मी करेन त्यावेळी दाखवेनच काय काय घेईन ते दाखवेनच, काय काय टाकेन, म्हणजे वाटते वेळेस त्याच्यामध्ये ॲड करणार आहे सगळं.
आणि त्याच्यामध्ये दोन खास म्हणजे दोन खास पदार्थ म्हणजे एक नारळ आणि दुसरा कोकम, ताजे कोकमाचा ताजे कोकमापासून काढलेला सिरप, रस.
आणि कोकमाचा आगळ.
हे त्याच्यातले दोन मेन पदार्थ असतात. बाकीचे पदार्थ भारतातच माहिती आहे.
ते काय आपले नॉर्मल आहेत ते घरगुती, पण मेन त्याच्यात ताजे ताजे कोकम कोकमाचा रस आहे तो घेणार आहे.
solkadi आहे ना, solkadi solkadi झाला, कोकम सरबत झाला, हे कसं पित्तनाशक असतं, तर ते उन्हाळ्यामध्ये शक्यतो प्यायला तर चांगलंच असतं. पित्तनाशक पण असतं आणि एक उष्णताचे दहन पण करतं, म्हणजे कसं थंडावा असतो आपल्या ह्याच्यामध्ये, थंडावा निर्माण होतो थंड पाणी पिण्यापेक्षा वगैरे.
तर आता दुपारची वेळ झाली आहे ना, तर ते आता आम्ही बनवणार आहे
हे solkadi आहे ती कसं जेवल्यानंतर प्यायले ना, म्हणजे शक्यतो हॉटेलमध्ये कसं नॉनव्हेजचे नॉनव्हेजचे जे हॉटेल्स असतात ना, त्याच्यामध्ये चिकन मटन खाल्ल्यानंतर solkadi खास त्यांचा एक हेच असतो, पॅक पॅक म्हणजे मेनू असतो किंवा आपण मागवतात लोक, जसं जेवण पचन व्हावं त्यासाठी पण solkadi हे करतात. जसा कोल्हापूरचा कसा पांढरा रस्सा तांबडा रस्सा, तसं कोकणामध्ये मालवणमध्ये solkadi. कारण इकडे कसं नारळ नारळ जास्त असतात ना, नारळ कोकम.
नार. आणि आता कोकमचं पण सीझन आहे ना, तर आपल्या ताज्या ताज्या कोकमाचं पण चला म्हट म्हटलं बनवूया, आज करूया बेत. आता दुपारची वेळ झालेली आहे, एकदम शांत वातावरण. गावाला अशी लग्नांची गाणी पण चालू आहेत, आवाज येतोय लांबून.
हाय, नारळाचे मी तुकडे घेतलेले आहेत मगाशी करून घेतलेले एवढे, आणि हे जिरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, दोन मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हा कोकमाचा रस घेतलेला आहे, साखर, मीठ, पाणी आणि कोथिंबीर वरून टाकण्यासाठी. तर आता मी सर्वप्रथम आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकणार आहे. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या, आलं, हे जिरं आणि मिरची टाकणार आहे. हे बघा, आता ह्याच्यात थोडंसं आहे ना पाणी टाकते आणि वाटून घेते मिक्सरला. जसं जसं वाटण्यासाठी आहे ना थोडं थोडं करून पाणी टाकते मी. तर आता मिक्सरला लावून घेते. ह्याच्यापासून आहे ना ते नारळाचं आपण दूध तयार करून घेऊया. मिक्सर लावते, मिक्सर लावून घेते मी ते थोडं. आता हे काढून घेते मी.
मोठे नको.
आता हे ना चाळणी ठेवले, त्या भांड्यामध्ये आहे ना हे काढून घेते मी. पाणी टाकून घ्यायचं आणि सगळं आहे ना त्यातलं दूध काढून घ्यायचं. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना, हे बघा नारळाचं आहे ना दूध तयार झालेलं आहे. पण ते आता अजून आहे ना मी एकदा दोनदा आहे ना परत मिक्सरला लावून घेणार आहे आणि ना पाणी ॲड करून पण दूध काढून घेणार आहे. हा परत नारळाचं स्वतः आहे ना मी मिक्सरला लावून घेणार आहे. एकदा मिक्सरला लावून घेते.
हे आता मी दुसऱ्यांदा एक करून घेतलेलं आहे. असंच मी आता आहे ना अजून एक एकदा करून घेणार आहे. की आपलं हे नारळाचं दूध तयार होईल. हे बघा, हे आहे ना नारळाचं दूध तयार झालेलं आहे. हे बघा, आता त्याच्यामध्ये आहे ना मी कोकमाचा रस घालणार आहे आगळ आणि त्याच्यामध्ये साखर घालणार आहे. दोन चमचे साखर घातली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आहे ना मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे.
कोथिंबीर टाकणार.
चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे आपले आहे ना solkadi तयार आहे पिण्यासाठी. झटपट होणारी रेसिपी आहे. कोकमच्या सीझनमध्ये मस्त solkadi तयार झालेली आहे.